कढईमध्ये थोडं तूप टाकलेलं आहे, त्याच्यामुळे मध्ये गूळ टाकला आहे. तर गूळ पूर्ण असा पूर्ण मेल्ट होईपर्यंत हे करायचा. ओला नारळ घेतलेला आहे, कोणी खिसून घेतं, मी मिक्सरला बारीक केलेला आहे ओला नारळ. आणि गूळ वितळल्यानंतर आपण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचा आहे. गूळ पूर्ण मेल्ट झालेला आहे. आता याच्यात आपण खोबरं टाकून घ्यायचं आहे आणि ड्रायफ्रूट पण मी कापलेले आहेत, तर ड्रायफ्रूट पण टाकायचे आहेत. ड्रायफ्रूट टाकत आहे आणि मस्त असं आता त्याच्यानंतर खोबरं, थोडीशी खसखस पण टाकायची आहे त्याच्यामध्ये. खसखस घेतली आहे मी, असं छान असा फ्लेवर येतो खसखसने. खसखस पण टाकून घेतली आहे. सारण झालेलं आहे मोदकाचं. आता आपण कणिक मळून घेऊया. सगळं व्यवस्थित मिक्स केलेलं आहे. आता हे थोडंसं एक दोन मिनटं ठेवायचं आहे, परत गॅस बंद करायचा आहे आणि थंड होऊ द्यायचं आहे. तोपर्यंत आपण कणिक मळून घेऊया. गव्हाचं पीठ घेतलं आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घट्ट पीठ मळायचं आहे आणि थोडं दूध टाकायचं आहे त्याच्यामध्ये आणि एकदम घट्ट पीठ मळून एक पाच मिनटं ठेवायचं आहे. एकदम असं घट्ट पीठ मळायचं, जास्त पा पातळ पण नाही होऊ द्यायचं, कारण छान कळ्या पडत नाही त्याच्यामुळे. झालेलं आहे पाच मिनटं, कणिक पण एकदम व्यवस्थित झाली आहे. आता आपण ह्याचे छोटे छोटे गोळे करून घेऊया. छोटे छोटे लाट्या करून घ्यायच्या आणि याच्यामध्ये सारण भरायचं. अशा रीतीने मोदक तयार झालेत. आता हे मोदक आपण तळून घेऊया. तेल गरम झालेलं आहे, आता आपण त्याच्यामध्ये मोदक तळून घेऊया.
अशा रीतीने मोदक तयार झालेले आहेत. तळलेले मोदक कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. धन्यवाद.